दिल को धड़कना तुम्ही ने सिखाया, आजा तेरी चाहत में पागल बनाया. <clears throat> तर जय हिंद मित्रांनो. बघा, ज्याचाही कोणाचं नाही का दिल धडकत असेल तर तो धोक्यामध्ये आहे मित्रा, हे लक्षात ठेव, बरोबर आहे का नाही? कारण की जे काही दिल की धडकन जे असते ना, दिल दिल म्हणजे काय आपलं हृदय आहे का नाही? तर हृदय, तर हृदयाचा आवाज कसा येतो माहितीये का? धड धड धडधड येतो का? तर धड धड नाही, कसा धड धड ना, धड धड नसतो येत. तर दिलचा आवाज किंवा आपल्या हृदयाचा आवाज नाही का लब डब असतो. कसा? लब डब. जर नाही का तुम्हाला विज्ञानामध्ये जर हा प्रश्न विचारला ना तर धड धड नका लिहू बरं का, तर लब डब लिहा, ठीक आहे की नाही? तर तुमचं धडकत असेल तर तुम्ही धोक्यामध्ये आहे मित्रा, कारण ती कधी सोडून जाईल याचा भरोसा नाही आहे का नाही? त्यामुळे आपल्या अभ्यासाकडे लक्ष दे, आपल्या करिअरकडे लक्ष दे. तर जाऊ दे, विषय सोडा तो. तर आपण आज बघणार आहोत मित्रांनो, तर मराठी व्याकरणामधला नाही का एक महत्वाचा असा चॅप्टर म्हणजेच काळ. काळ किंवा त्याला इंग्लिशमध्ये टेन्स असं पण म्हणतात. तर आपण आज या ठिकाणी शिकणार आहोत काळ. तर बघा, सगळ्यात पहिले काळ म्हणजे काय? तर काळला आपण नाही का वेळ सुद्धा म्हणू शकतो. एखादी घटना ही नाही का कोणत्या वेळात घडली आहे किंवा कधी घडली आहे हे जे सूचित करतं किंवा समजतं, याने जे समजतं तो असतो काळ. जर समजा घटना आज घडली आहे किंवा उद्या घडणार आहे किंवा घडून गेलेली आहे, हे हे जे असतं याला म्हणतात काळ. तर बघा, काळाचे एकूण प्रकार आहेत. काळाचे प्रकार, काळाचे प्रकार जे आहेत तर ते आहे मुख्य तीन प्रकार. किती? तर ते आहेत तीन प्रकार. हे पण नाही का लक्षात ठेवा, कारण बेसिक पण असं प्रश्न येऊ शकतो की काळाचे मुख्य प्रकार किती, ऑप्शन राहील तीन चार पाच सहा. तर तुम्हाला समजलं पाहिजे काळाचे प्रकार किती आहे, तर तीन. तर बघा, या ठिकाणी मी काळाचे तीन प्रकार जे आहेत मुख्य ते मी या ठिकाणी लिहिले. वर्तमान काळ, त्याचबरोबर भूतकाळ आणि भविष्य काळ. ठीक आहे. तर हे आहेत काळाचे तीन प्रकार. आणि यांचेच आणखी नाही का समजा वर्तमान काळ आहे तर याचे उपप्रकार चार, त्याचबरोबर भूतकाळाचे उपप्रकार चार आणि भविष्य काळाचे उपप्रकार चार. तर ते आपण पुढे शिकणारच आहोत. <clears throat> पण सगळ्यात पहिले वर्तमान काळ म्हणजे काय, भूतकाळ म्हणजे काय आणि भविष्य काळ म्हणजे काय हे या ठिकाणी आपण नाही का एकदम एक्झाम्पलच्या थ्रू समजून घेऊ. आणि खूप सोपं आहे बघा, मुलांना नाही का खूप साऱ्या नाही का या गोष्टीमध्ये कन्फ्युजन होतं की वर्तमान काळ म्हणजे काय, त्याचं वाक्य कसं असेल, ह्या गोष्टी <clears throat> आणि आपला नाही हक्काचा मार्क मुलं घालून बसतात. तर हे काय एवढं अवघड नाही, कारण आपल्या डेलीच्या म्हणजे दररोजच्या लाईफ मधल्या नाही का ज्या काही गोष्टी आहेत तेच नाही का यामध्ये आपण शिकणार आहोत. तर बघा, सगळ्यात पहिले आता वर्तमान काळ. वर्तमान म्हणजे काय, तर आजची सध्याची चालूची जी काही स्थिती आहे तो म्हणजे वर्तमान. ठीक आहे. तर बघा, हे नाही का वर्तमान <clears throat> काळाचे एक उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी घेतो. मीनाक्षी मीनाक्षी पुस्तक वाचते. तर बघा वाक्य काय आहे, तर या ठिकाणी नाही का एक कोणती तरी क्रिया घडते, पण कशी होते, कशाची, तर वाचण्याची क्रिया घडते. आणि ती कधी घडते, तर सध्या चालू कंडिशनला नाही का. आता समजा मी काय करतो या ठिकाणी लिहितो आहे, बरोबर आहे. तसंच नाही का मीनाक्षी पुस्तक वाचते, वाचते म्हणजे काय, तर ती नाही का वाचण्याची क्रिया तिची तिची कधी चालू आहे, तर सध्याच्या स्थितीला चालू आहे. म्हणून नाही का हे जे वाक्य आहे ते आहे वर्तमान काळाचे. ठीक आहे. त्याचबरोबर आता ह्याच वाक्याचे नाही का आपण या तिन्ही काळांमध्ये नाही का रूपांतर करून बघू. तर एक काळ तर आपला झालाय वर्तमान काळ, त्याचबरोबर आता नाही का भूतकाळामध्ये तसंच भविष्य काळात पण त्याचं ट्रान्सलेट करू आपण. बघा आता <clears throat> हे झालं वर्तमान काळाचं वाक्य, त्याचबरोबर आता मी या ठिकाणी घेतो भूतकाळ काळाचं वाक्य, बरं का, बरं का. तर बघा आता मीनाक्षी पुस्तक वाचते, तर बघा आता भूतकाळामध्ये कसं होईल ते वाक्य, मीनाक्षीने पुस्तक वाचले. बघा काय म्हणतंय वाक्य, वाक्याचा जो काही नाही का <clears throat> शेवटचा, बरोबर, वाक्यातला कर्ता आणि क्रियापद यामध्ये बघा या ठिकाणी तुम्हाला बदल झालेला दिसतोय. या ठिकाणी तुम्हाला ने प्रत्यय लागलेला दिसतोय आणि या ठिकाणी नाही का हे जे काही भूतकाळी झालेलं दिसतंय. ठीक आहे, म्हणजे वाचण्याची क्रिया काय झाली रे, या ठिकाणी काय करत होती मीनाक्षी वर्तमानामध्ये, ती वाचत होती, बरोबर आहे का नाही. तर भूतकाळामध्ये काय म्हणणं आहे, तर मीनाक्षी पुस्तक वाच, मीनाक्षीने पुस्तक वाचले, म्हणजेच पुस्तक वाचण्याची क्रिया कशी झाली, संपून गेली आहे, संपून गेली आहे का नाही, म्हणजे भूतकाळामध्ये गेलंय ती ती गोष्ट. म्हणून मीनाक्षीने पुस्तक वाचले हे जे काही सेंटेन्स आहे, वाक्य आहे, हे आहे तुमचं भूतकाळी किंवा भूतकाळ तुमचा या ठिकाणी आहे. ठीक आहे, त्याचबरोबर आता बघा भविष्य काळाचं आपण या ठिकाणी एक वाक्य बघू. तर बघा याच्या खाली लिहितोय मी भविष्य काळाचं वाक्य, भविष्य काळ. ठीक आहे, तर बघा भविष्य काळामध्ये आता मीनाक्षीने मीनाक्षी पुस्तक वाचते, मीनाक्षीने पुस्तक वाचले, तर भविष्य काळात बघा मीनाक्षी मीनाक्षी पुस्तक वाचेल. तर बघा मीनाक्षी काय करेल या ठिकाणी, मीनाक्षी पुस्तक वाचेल म्हणजे तिनं पुस्तक आता सध्या वाचते का, तर नाही, किंवा पुस्तक वाचून झालंय का, तर नाही. तर मीनाक्षी काय करणार आहे फ्युचरमध्ये, फ्युचरमध्ये किंवा म्हणजे उद्या किंवा परवा किंवा कधी पण असू शकतं ते, तर जी घटना आज घडलेली नाहीये किंवा घडून गेलेली नाहीये असे जे काही वाक्य असतात किंवा अशा काही घटना असतात ते असतं भविष्यकाळी वाक्य. ठीक आहे. तर बघा मीनाक्षीने मीनाक्षी मीनाक्षी पुस्तक वाचेल म्हणजे मीनाक्षीने वाचलेलं पण नाहीये, मीनाक्षीचं वाचून पण झालेलं नाही, पण मीनाक्षी वाचणार आहे, कधीतरी वाचणार आहे, म्हणून हे झालं तुमचं भविष्यकाळी वाक्य. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण नाही का अगोदर काय बघितलं, काळाचे मुख्य तीन प्रकार बघितले आहे का नाही. त्यानंतर आता जे काही मुख्य काळ आहेत तर त्यांचे नाही का एकूण चार उपप्रकार पडतात. तर त्या या ठिकाणी आपण नाही का ते बघणार आहोत. सगळ्यात पहिला मी घेतोय वर्तमान काळ, जो की काळातला नाही का एक मुख्य प्रकार आहे, बरोबर आहे का नाही, त्यापैकी तो घेतोय मी. तर त्याचे एकूण चार उपप्रकार पडतात. तर पहिला आहे साधा वर्तमान काळ. कोणता? साधा वर्तमान काळ. त्याचबरोबर नाही का अपूर्ण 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 वर्तमान काळ वर्तमान काळ. आणि यांचे आपण नाही एक एक उदाहरण पण तुम्हाला या ठिकाणी समजून सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला ते समजून जाईल. त्याचबरोबर ह्या अपूर्ण वर्तमान काळालाच काय म्हणतात, चालू वर्तमान काळ पण म्हणतात. ठीक आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. त्याचबरोबर बघा आता चालू नंतर काय, पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान मान काळ. ठीक आहे. पूर्ण वर्तमान काळानंतर चौथा जो उपप्रकार आहे तो म्हणजे रीती वर्तमान काळ. कसा? रीती वर्तमान काळ. ठीक आहे का. तर बघा असे एकूण नाही का हे जे काही काळ आहे याचे चार उपप्रकार या ठिकाणी पडत असतात. तर बघा आता सगळ्यात पहिले नाही का साध्या वर्तमान काळाचं नाही का एक उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी घेतो, म्हणजे तुम्हाला लगेच साधा वर्तमान काळ काय आहे ते या ठिकाणी समजून जाईल. तर बघा ती <clears throat> साधा वर्तमान काळ, ती पुस्तक ती पुस्तक वाचते. ठीक आहे. तर बघा आता ती जी कोणी असेल ती नाही का काय करते, तर पुस्तक नाही का वाचते. कशी? तर वर्तमान काळामध्ये नाही का ती पुस्तक वाचते, बरोबर. त्याचबरोबर आणखी एखादं उदाहरण बघा, ती मोबाईलवर वर बोलते. काय करते ती? तर ती मोबाईल वरती बोलते, आहे का नाही. हॅलो बाबू, काय करतोयस, जेवला का, काय करतोय, अभ्यास झाला का, असं तर विचारणार नाही, पण टाइमपास करायला तर नक्कीच लावल तुला, आहे का नाही. तर तशी जी काय आता सध्या चालू कंडिशनला जी बोलतीये ते म्हणजेच असणार आहे तुमचा साधा वर्तमान काळ. ठीक आहे. त्याबरोबर आता पुढचा आपण नाही का <clears throat> जो काही उपप्रकार आहे अपूर्ण वर्तमान काळ किंवा चालू वर्तमान काळ, त्याचा आपण नाही का उदाहरण या ठिकाणी बघू. तर बघा आता साध्या वर्तमान काळ काळामध्ये काय म्हणलंय, ती पुस्तक वाचते. तर आता बघा <clears throat> तेच वाक्य मी नाही का अपूर्ण वर्तमान काळात किंवा चालू वर्तमान काळामध्ये तुम्हाला सांगतो. तर बघा ती पुस्तक वाचत आहे. काय करते ती? तर ती पुस्तक वाचत आहे. म्हणजे काय, तर या ठिकाणी नाही का तिचे जे काही पुस्तक वाचण्याची क्रिया असेल किंवा ती मोबाईलवर बोलत आहे. बघा, ती मोबाईलवर वर बोलत आहे म्हणजे बघा तिचं नाही का दोन तास झाले तरी बोलणं अजून बंद झालंय का? तर नाही. म्हणजे ती काय आहे, तर मोबाईलवरती नाही का बोलतच आहे, म्हणजे संपलेली का क्रिया? तर नाही. आणि ती पण कशी, तर वर्तमान काळामध्ये नाही का तिची क्रिया सध्याच्या स्थितीला नाही का तिची क्रिया काय आहे, तर चालू आहे, चालू, बरोबर आहे का नाही? म्हणजे संपलेली नाही. जे काही असे वाक्य असतात ते असतात अपूर्ण वर्तमान काळाचे. तर बघा, ती पुस्तक वाचत आहे म्हणजे पुस्तक तिच्या हातात आहे, ते काही संपलेलं आहे का वाचून? तर नाही. मग वाचते का नाही, ती घेऊन बसली आहे ते तिचे तिलाच माहिती आहे, पण ती काय करते, पुस्तक वाचते आहे. ठीक आहे की नाही? त्याचबरोबर ती नाही का काय करते, मोबाईलवर बोलते आहे, बोलत बोलत आहे म्हणजे मोबाईल कट झालेला आहे का? तर नाही, तर तो नाही का हातातच आहे आणि तिचं संभाषण नाही का त्या ठिकाणी चालू आहे, मग ती कोणी असो. ठीक आहे का नाही? तर अशा प्रकारचे जे काही उदाहरणं असतात ते आहे अपूर्ण वर्तमान काळाचे. तर ते तुम्हाला नाही का या ठिकाणी नाही का <clears throat> जे काही क्रियापद असतं त्यावरून नाही का समजून जातं का क्रिया कशी कोणत्या काळामध्ये सुरू आहे. ठीक आहे का नाही? तर बघा आता हे झाले वर्तमान काळाचे दोन उपप्रकार. त्याचबरोबर नाही का पूर्ण वर्तमान काळ. <clears throat> ठीक आहे, आता हे वाक्य एक पुसतो मी. तर पूर्ण वर्तमान काळ बघा, तर आता या ठिकाणी काय हेच वाक्य मी खाली घेतो. बघा आता पूर्ण वर्तमान काळामध्ये याचं रूपांतर करू आपण. ती पुस्तक वाचत आहे, बरोबर? तर मग इथं काय येईल, जर समजा ती क्रिया पूर्ण होते वर्तमान काळामध्येच, तर मग काय येईल, तिचे पुस्तक वाचून झाले. समजतंय का? तर तिचे पुस्तक काय झालंय, तर या ठिकाणी नाही का वाचून झाले, म्हणजे पूर्ण झाले. एखादी क्रिया करण्याची जी काही स्थिती आहे ती या ठिकाणी संपलेली आहे किंवा पूर्ण झाली आहे, म्हणून हे वाक्य तुम्हाला दिसतंय. म्हणजे या क्रियापदावरून तुम्हाला समजतं फिनिश आहे का नाही, फिनिश जे काय आहे म्हणजे संपलेलं आहे. ज्या ठिकाणी एक नाही का एखादी क्रिया ही पूर्ण झालेली असते, पण कोणत्या काळात म्हणतोय आपण, तर वर्तमान काळात, म्हणजे चालू सध्याच्या काळामध्ये जी क्रिया आहे ती या ठिकाणी संपलेली आहे. आणि ती क्रिया कोणती होती, तर पुस्तक वाचण्याची क्रिया होती. किंवा आता मोबाईलवर आपण पाठीमागचं उदाहरण घेतलं, मोबाईलवर बोलत होती, तर ते बोलणं काय या ठिकाणी झालेलं आहे, ती तिच्या मोबाईलवरून वरचे बोलणे झाले किंवा तिचे पुस्तक वाचून झाले या ठिकाणी. तर हे असं जे वाक्य आहे ते आहे पूर्ण वर्तमान काळाचे. ठीक आहे का नाही? तर बघा या ठिकाणी आता तीन आपल्या या ठिकाणी काळ झाले उप. तर आता लास्ट आणि चौथा या ठिकाणी जो काळ आहे, तर बघा त्याचं उदाहरण आपण घेऊ. रीती वर्तमान काळाचं वाक्य घेतो, ती पुस्तक वाचत असते. म्हणजे काय तर या ठिकाणी नाही का एखादी क्रिया एखादी क्रिया ही नाही का सतत केली जाते. कशी केली जाते तर सतत म्हणजे पुन्हा पुन्हा किंवा पुनरा पुनरावृत्ती ज्या गोष्टीची होते तर ते असतं नाही का रीतिकाळ. पण या ठिकाणी आपण काय बघतोय तर वर्तमान काळ. तर मग ही क्रिया नाही का वर्तमान काळात नाही का पुन्हा पुन्हा घडते, पुनरावृत्ती होते, तर ते आहे तुमचं रीती वर्तमान काळाचं वाक्य. तर बघा ती पुस्तक या ठिकाणी काय करत असते तर वाचत असते किंवा ती मोबाईल वरती बोलत असते. त्याचबरोबर आणखी एखादं उदाहरण बघा, ती नेहमीच उशिरा येते किंवा ती ती किंवा तो नेहमीच उशिरा उठतो. नेहमीच म्हणजे कसं तर नाही का पुन्हा पुन्हा दरवेळेस नाही का तीच घटना ज्यावेळेस घडते ते असतं रीती वर्तमान काळाचं वाक्य. ठीक आहे का नाही? तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण नाही का या ठिकाणी जे काही काळ आहे त्या काळाचे नाही का जे उपप्रकार पण होते ते या ठिकाणी बघितले आणि त्याचे जे काही उदाहरणं पण होते त्याच्यावरचे ते या ठिकाणी आपण बघितलेले आहेत. तर तुम्हाला या ठिकाणी समजलं असेल अशी आशा करतो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काळाचे एकूण तीन प्रकार होते, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. त्यापैकी आपण नाही का वर्तमान काळ बघितला, त्याचं उदाहरण पण बघितलं. तसंच नाही का त्याचे एकूण पडणारे चार उपप्रकार तेही आपण बघितले, साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ किंवा चालू वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ आणि रीती वर्तमान काळ. तर <clears throat> ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी आपण नाही का वर्तमान काळाचे जे काही उपप्रकार होते ते पण या ठिकाणी पूर्ण केले आहे. यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नाही का जे काय आता भूतकाळ आहे तसंच भविष्यकाळ आहे यांचे नाही का जे उपप्रकार असतील आणि त्यांचे एक्झाम्पल जे असणार आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. तोपर्यंत जय हिंद.